यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील फुलसावंगी येथील ग्रामपंचायतने लाखो रुपये खर्च करून बसवलेले जलशुद्धीकरण यंत्र मागील दीड वर्षांपासून धुळखात पडलेले आहे. ग्रामीण भागातील जनतेला पिण्यासाठी शुद्ध व स्वच्छ पाणी मिळावे या उद्देशाने चौदा वित्त आयोगाच्या निधीतून दोन हजार अठरा एकोणवीसमध्ये औरंगाबादच्या एका कंपनीकडून येथील जलशुद्धीकरण यंत्र बसवण्यात आले होते. या यंत्राच्या माध्यमातून नागरिकांना शुद्ध आणि स्वच्छ पाणी पुरवण्याचा हेतू होता. त्या हेतूलाच आता तडा जात आहे. त्यामुळे येथील नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळणे बंद झाले असून जलशुद्धीकरण यंत्रावर ग्रामपंचायत फुलसावंगीने केलेला लाखो रुपये खर्च हा पाण्यात गेलेला आहे असे म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. जनतेच्या कराचा पैसा ग्रामपंचायतने कसा वापरला हे आता स्पष्ट होत आहे. या जलशुद्धीकरण यंत्रावर झालेल्या खर्चाचा कोणताच उपयोग नागरिकांना होताना दिसत नाही. येथे लाखो रुपयांचा निधी खर्च करून जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आला आहे. तो मात्र केवळ ग्रामपंचायतीच्या उदासीन धोरणामुळे या योजनेला ग्रहण लागून नागरिकांना शुद्ध पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे एवढे मात्र निश्चित. M C N news मराठीकरिता विक्की भिसे, महागाव, यवतमाळ.